आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महालक्ष्मी पूजन योग्य पद्धतीने कसं करावं. महालक्ष्मी पूजनाच्या सणामध्ये महालक्ष्मी पूजनाला विशेष स्थान आहे आणि विशेष महत्त्व आहे. विशेषतः गणपती उत्सवाच्या काळात महाराष्ट्रात हे पूजन ज्येष्ठ गौरी पूजन किंवा गौरी गणपती म्हणूनही ओळखले जाते. घरात समृद्धी आणि सुख शांती यावी यासाठी हे पूजन केले जाते. आता पाहूया योग्य पद्धतीने घरात गौरी कशी आणावी किंवा आणण्याची पद्धत कशी असते हे आपण इथे दाखवणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. गौरी पूजनाला गौराई म्हणजे देवी महालक्ष्मीला घरात आमंत्रित करण्याची पद्धत आहे. पूजनाच्या आधी स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा जपणे गरजेचे आहे. पूजास्थळाला स्वच्छ धुवून सजवावे, त्यावर चौरंग म्हणजे आपण त्याला पाट म्हणतो ठेवावं, त्यावर रांगोळी काढावी, फुलांची सजावट करावी आणि पांढरा कपडा पसरवावा. आता पुढचा प्रश्न आहे आपल्या डोक्यामध्ये, गौराईची प्रतिष्ठान कशी करायची? गौराईच्या मूर्तीला किंवा प्रतिकात्मक रूपाला घरात आणताना तिचा सन्मानपूर्वक प्रतिष्ठान करावी. तिच्या स्वागतासाठी पूजा मांडताना रांगोळी आणि फुलांचे तोरण लावावे. पूजास्थान पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेला असावे. गौराई आणताना स्त्रियांनी नवीन वस्त्र परिधान करावी आणि आनंदाने गाणी गात गौराईला घरात आणावे. गौराईचे पूजन. गौराईची मूर्ती स्वच्छ करून तिचे वस्त्र, हार, अलंकार आणि गुलाल अर्पण करावं. पूजा करताना नारळ, सुपारी, तांदूळ, दुर्वा, फूल, हळद, कुंकू याचा वापर करावा. दीप प्रज्वलित करून लक्ष्मीची आराधना करावी. पूजनाची योग्य पद्धत. पुढचा प्रश्न आपला आहे याच्यामध्ये स्वच्छता आणि आंघोळ. पूजनाच्या आदल्या दिवशी संपूर्ण घर स्वच्छ करावे. पूजनाच्या दिवशी आंघोळ करून नवीन किंवा स्वच्छ कपडे परिधान करावे. पुढे पूजा सामग्री काय काय लागणार आहे आपल्याला. गौराईच्या पूजनासाठी कळस म्हणजे त्याला आपण तांब्याचा घट असंही म्हणतो, नारळ, तांदूळ, सुपारी, दुर्वा, फूल, हळद, कुंकू, फळ, मिठाई, पंचामृतांची आवश्यकता असते. पूजेसाठी फुलांची सजावट अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, तर हेही तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आपला विषय आहे पूजा विधी. प्रथम गौराईची आव्हान करावे, तिला आसन देऊन हळद कुंकू लावावे, मंत्रोच्चारासह नारळ, सुपारी, फूल आणि इतर पूजा सामग्री अर्पण करावी. विशेष मंत्र किंवा स्तोत्रांचे पठण करावे. देवीला गोड पदार्थांचे नैवेद्य दाखवावे. आता पुढचा जो मुद्दा आहे आरतीचा. पूजेनंतर गौराईची आरती करावी. आरती झाल्यावर सर्व कुटुंबाने एकत्र येऊन प्रसाद वितरण करावे. गौराईचे विसर्जन. आता हा लास्ट मुद्दा आहे. गौराई दोन किंवा तीन दिवसासाठी घरात असते. या काळात तिची सेवा, पूजन आणि आरती केली जाते. विसर्जनाच्या दिवशी गौराईला विधिपूर्वक पूजा करून तिला निरोप दिला जातो. जलाशय किंवा विहिरीमध्ये गौराईच्या मूर्तीचे विसर्जन आपण करू शकतो.
पूजनातील महत्त्व. गौराई पूजन हे केवळ धार्मिक विधी नाही, तर घरात आनंद, प्रेम, एकत्रितपणा, प्रतिष्ठा आणि महालक्ष्मीच्या पूजनाचे घरात सुख समृद्धी येते आणि कौटुंबिक सौहार्द वाढते. याच्यामध्ये तुमचे नेचर आणि तुमचा स्वभाव हाही फार महत्त्वाचा असतो. आपण स्वतःला शांत आणि सरळ ह्याप्रमाणे आपण वागू शकतो. तर चला, आजचा आपला जो उद्देश होता गौरीपूजन कशी करावी, त्याच्यामध्ये लागणारे आपले वेगवेगळे घटक जे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहे. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. जय लक्ष्मी माता.